मार्केट ह्या नावाने आम्ही.
नांदगाव तालुक्यातील मनमाडजवळ चांदवड रोड येथे के एम कृषी कांदा मका खाजगी मार्केट भव्य शुभारंभ शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू करत आहोत. के एम कृषी खाजगी मार्केटचे उद्घाटन माननीय अंजुमताई कांदे यांच्या हस्ते संपन्न झाले. नांदगाव तालुक्यातील ग्रामीण गावातील शेतकरी बांधवांसाठी आपल्या मालाला योग्य तो भाव मिळावा. मार्केटचे वैशिष्ट्य: आपल्या मालाचा तत्पर लिलाव, परतवारीप्रमाणे मालाला योग्य तो भाव, रोख पेमेंट इत्यादी सुविधा आहेत. शेतकऱ्यांना निवास व्यवस्था, शेतकऱ्यांसाठी स्वच्छतागृह, शेतकऱ्यांना पिण्याचे शुद्ध पाणी, आलेल्या वाहनांचे नंबरशीर लिलाव, प्रशिक्षित मालाचा लिलाव पुकारणारे इलेक्ट्रिक काट्याचीही सुविधा आहे. सीसीटीव्ही अंतर्गत शेतकऱ्यांच्या मालाची व वाहनांची योग्य सुरक्षा तसेच केंद्र सरकारची जी काही धोरणे आहेत ती शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची मार्केट असावे या संकल्पनेतून हे मार्केट चालू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी आपला शेतीमाल मार्केटमध्ये आणावा असे आवाहन व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष यांनी केले आहे. आलेल्या सर्व ग्रामस्थ शेतकऱ्यांना अल्प उपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली.
एवढी एक साठ एक साठ बारा सौ बारा सौ एकावन्न साठ साठ एकसष्ट सत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एकवीसशे रुपया एकावन्न बावन्न बावीस सौ एक बावीस तेवीस चोवीस पच्चीस छब्बीस चाळीस एक्केचाळीस बावीस सौ एक्केचाळीस रुपया तीन के एम एक साडे तेरा सौ तेरा सौ चौदा सौ किती बोलले?
पंच्याहत्तर, ऐंशी, एकवीसशे साठ, एक एक तेवीस, पस्तीस, चाळीस, तेराशे, एक चौदाशे,
एकावन्न बावन्न पंधरा सौ एक एक बारा एकावन्न बावन्न साठ साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर ऐंशी पंधरा सौ ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंधरा तुमचे नाही दादा पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पंधरा सौ नव्याण्णव सोळा सौ सा दो दस रुपया ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा उन्नीस वीस एकवीस बावीस किती बावीस सोळाशे बावीस तेवीस चोवीस पच्चीस छब्बीस तीस एकतीस पचास सोळा सौ पचास रुपया तीन एवढी एक साडे एक रुपया एक रुपया बावीस रुपया बावीस सौ रुपया बावीस सौ रुपया तीन के एम.
पंधराशे, बारा, एकावन्न, बावन्न, सत्तर, नव्वद, पंच्याण्णव, दहा, का हा घेऊन टाक. तेवीस, पंचवीस, पन्नास, सतराशे रुपये, सतराशे,
किती? हा सतरा सौ पावशे एक्कावन्न नाही ना? हा बरोबर सतराशे रुपये एक रुपया दस ग्यारह बीस एकवीस तीस एकतीस सतरा सौ एकतीस रुपया तीन अम्मा एक साठी हा सर एक साठी
पंधराशे. ए माल कोणाचा आहे पहिले बाय?
हा ना, द्या ना पंधराशे करा.
ए एक्कावन्न कर.
पंधरा एकावन्न साठ साठ एकसष्ट पंधरा एकावन्न सोळा सौ रुपया एक रुपया ग्यारह, बारह, सोळा, पच्चीस, छब्बीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पचास, सोळा एकावन्न, सोळा सौ एकावन्न रुपया तीन पारस भाऊ.
शेतकरी मागे सारखा थोडा एक ग्यारा,
एक साडे
करा पंधराशे डायरेक्ट.
पंधरा सौ, पंधरा सौ ग्यारह, पचास, पचास झाले,
कर कर ग्यारह ग्यारह
सोळाशे सोळाशे करा नाव.
साठ, एकसठ, सोळा सौ एक, एक रुपया, दो रुपया, तीन, चार, पाच, दस, दस, ग्यारह, बीस, एकवीस, बावीस, पच्चीस, छब्बीस, तीस, चाळीस, सोळा सौ चाळीस रुपया दो, चाळीस रुपया तीन, एवढी एक साठ, एक साठ, बारा सौ एकावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, बावन्न, पंधरा सौ बावन्न, छप्पन, एकसष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, सोळा सौ रुपया, एक रुपया, ग्यारह, एकतीस, बत्तीस, तेहतीस, पचास रुपया, एकावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, सतरा, शहात्तर, सतरा सौ शहात्तर रुपया तीन एवढी एक साडे एकावन्न, बावन्न, एकसष्ट.
युरी बाराशे साठ सत्तर करा. पंच्याहत्तर शहात्तर ग्यारा बावीस पन्नास.
मार्केट या नावाने आम्ही हे मार्केट चालू केलेलं आहे. केंद्र सरकारचं जे नवीन धोरण आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सोय उपलब्ध करून देणं, जास्तीत जास्त कॉम्पिटिशन तयार करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मालाची किंमत देणं, हे केंद्र सरकारचे जे धोरण आहे त्या धोरणाअंतर्गत आम्हाला लायसन्स मिळालेले आहे आणि त्याप्रमाणे आम्ही ह्या ठिकाणी केएम मार्केट चालू केलं आहे. आम्ही इथे रोख पैसे देऊ शेतकऱ्यांना, त्यांचा काटा चोख करू, त्याच्यानंतर त्यांना स्वच्छतागृह, स्वच्छ कॅन्टीन, त्याच्यानंतर शेतकरी निवास याची व्यवस्था आम्ही केएम मार्केटमध्ये केलेली आहे. नंबरशीर लिलाव केला जातो. कोणताही ट्रॅक्टरचा लिलाव हा इकडं तिकडं करून होत नाही.
व्या- कांद्याच्या भाव संदर्भात काय सांगणार तुम्ही?
कॅश कॅश पेमेंट. कांद्याचे भाव इथे आता आज पस्तीसशे रुपयापर्यंत कांदा विकलेला आहे आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी ग्रेडिंग करून माल आणावा, म्हणजे योग्य भाव आम्हाला देता येईल व्यापाऱ्यांना.